हॅलो नमस्कार, मी kajal तुमचं सगळ्यांचं स्वागत करते माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आता सकाळ झाली आहे माझ्यासाठी, साडे दहा वाजले ते आणि अजून मी आंघोळ केली नाही. सोनून केली, तिचं खेळायचं चाललंय. तर माझं पाणी तापतंय, लाईट नाही आहे त्यामुळं चुलीवरचं पाणी तापवायचं चाललंय आणि भारी आम्हाला चुलीवरचं पाणी भेटतच नाही. तर चला आता आंघोळ करून घेते, आवरते ना. आज शेवटचा दिवस आहे इथला, तर आज आम्ही जाणार आहे दुपारी आणि संपणार आहे माहेरचं, माहेर पण संपून जाणार आहे आता. तर चला आता आंघोळ करते, लवकर कपडे धुते म्हणजे जास्तपर्यंत सुकतील पण. दोघांचा खेळ कसं चाललाय बघा, एकमेकाला भेटले ना त्यांचा लय वेगळा खेळ असतो. आज शेवटचा दिवस आहे तर मस्तपैकी चांगला एन्जॉय करून घ्यायचा. अजून फोन नाही आला मला ह्यांना, मला यांचा की येणार आहे म्हणून, पण रात्रीच आला होता, रात्री लय लेट फोन आला होता, कारण त्यांना स्लॅब होता आणि स्लॅब उशीर झाला, त्यामुळे ते इकडे नाही आल्यानंतर आज आम्ही सकाळीच गेलो असतो. बरं झालं नाही तर आलं. तर आता येतील दुपारी, जायचं टाईम थोडासा आहे आणि ह्याच्यानंतर ना कधी येईल माहीत पण नाही. आता घराची पूजा असेल तेव्हा तरी मम्मी म्हणते की राहा. अं, तर तापलंय पाणी, काल कपडे धुतलेले आहेत ना, अजून पण धुवायचे आहेत ते, आत्ताच्या इथे ते म्हणजे जास्तपर्यंत सुकतील. आणि दोघांचा चाललाय खेळ. आणि वातावरण, आणि हे वातावरण आहे ना, आंघोळ केली तरी आंघोळ केल्यासारखी नाही. चलो विजली काटकं तोपर्यंत. आ तापले तापले, सगळीकडं राडाच पडलाय. जिथं आता घर बांधाय काढलंय ना तिथं ही सगळे झाडच होती, तर ती झाडं तोडली ती, त्यामुळं हा असा पसारा पडलाय बघा. इकडं पण आहे, असू देत. चला घेते आंघोळ करून. शंभरशे साठ गाड्या असून काय उपयोग नाही. तर बघा माझा परतीचा प्रवास सुरू झाला होता माहेर टू सासर. तर दुपारी येणार होते, दुपार म्हणता म्हणता यांना यायला चार वाजल्या आणि त्यात राहून पण काही उपयोग झाला नाही माझा, कारण मम्मी सकाळीच अकरा वाजताना सातारला गेली होती, तिचं काम होतं त्यामुळे. म्हणजे पप्पा मम्मी सगळे गेले होते आणि भाऊ होता तो बैलगाड्या शर्यतीला गेला होता, घरचाच बैल असल्यामुळं तो तिकडे गेला होता. तर घरी कोणीच नव्हतं, मी आणि सोनू होतो, काही करमत पण नव्हतं. असं वाटलं अरे सकाळीच गेलेस तर बरं झालं असतं. आणि याची पण भीती होती की जाताना मम्मीची आणि माझी भेट होते की नाही, पण असं झालं मम्मी एक मिनिट आधी आली आणि लगेच त्यांच्या मागं, मम्मी गाडीतनं उतरली पण नव्हती तोपर्यंत यांची गाडी आली. तेव्हा कुठेतरी मनाला आधार वाटला, नाही तर एक खंत कायम मनात राहिली असती की जाता जाता मम्मीची भेट नाही झाली. मला काय नाही वाटत, पण जास्त करून सोनू मम्मीची आठवण काढत असते ना, तर त्याचं थोडंसं कुठेतरी दुःख वाटलं असतं मला, पण तसं नाही झालं. मम्मी आली आणि आम्ही थोडा वेळ थांबलो आणि लगेच निघालो. तर सहा वाजता आम्ही निघालो, आम्हाला घरी असतोपर्यंत सात सव्वा सात झाल्या होत्या. आणि बघा ही माझी शाळा आहे, माझं पाचवी ते दहावीचं शिक्षण इथंच झालं आहे. आणि जे पहिली ते चौथी ना गावातच शाळा होती, तिकडे झालं तरी फाट्यावरची शाळा आहे. आमचं गाव आतमध्ये हा महिमानगड फाटा म्हणलं तरी चालेल. तर शाळेचं आता काम सुरू आहे, पण छान शाळा आहे माहिती आहे का. रयत शिक्षण संस्थेची शाळा आहे आणि छान आहे, म्हणजे छान शिकवलं जातं ह्याच्यात. आणि आम्ही ह्या सगळ्याला ह्या वर्गातच आम्ही असायचो. मम्मीची इच्छा होती की राहायला पाहिजे. आधी हे बोलले की बरं राहूया दोन दिवस, पण नंतर ना अचानक ह्यांना काय झालं, चल उरक मला जायला उशीर होईल नंतर ना सकाळ असं म्हणायला लागलं. तर मग मी म्हटलं की नको जास्त ताणायला, असं पण त्यांच्या जेवणाचं लय हाल होतं, त्यामुळे आम्ही निघालो. आणि पहिल्यांदा व्हिडिओमध्ये छान आला असेल हा माणूस, नाहीतर सारखा किरकिर किरकिर करत असतं. तर फायनली आम्ही वडूजमध्ये पोहोचलो होतो, सुरुवातच झाली होती हद्दीला. जसं आम्ही घरातून बाहेर पडलो ना तसं मम्मीचा चेहरा उतरलाच होता की, कारण तिला वाटत होतं की दोन दिवस सण राहिला. आणि माझं असं होतं ना, मी सणाच्या दोन तीन दिवस आधी येते आणि ज्या दिवशी सण असेल किंवा आदल्या दिवशीच मी निघून जाते. तर तिला वाईट वाटतं की इतके दिवस राहिले आणि सणसुद्धा असेल तेव्हा निघून जाते. पण माझ्या पण काही गोष्टी अशा म्हणजे म्हणतात ना आडग्या आहेत, तसंच होतं. तर ह्यांना डब्याचं अवघड होत होतं, त्यामुळं मला पण वाटायचं की कष्ट करायचं इतकं आणि माणूस आता पैसे द्यायचं म्हणलं तर किती कष्ट करून घेतो विचार करा. तर बिना डब्याचं कसं चालणार, एक टाईम जेवणवर तर आपण नाही राहू शकत, तर ते कसं काम करलं म्हटल्यानंतर ना, म्हणून याचा विचार केला. आणि माझ्या पण मनात न नसताना म्हणजे जायची इच्छा नव्हती मम्मीच्या तिकडनं इकडे यायची, तरी पण मी आले. आणि हे माझंच नाही आहे, सगळ्या स्त्रियांचं असंच असणार आहे. कोणालाच माहेरातून इतक्या लगेच सहजासहजी पाय उचलतच नाही आहे. माझं तर असं ना कुलूप लावस्तोपर्यंत होतं की खरंच जायचं आहे का, राहूया ना असं होतं. तर ते म्हणायचं तुझं नक्की कसं चाललं आहे, दोन्ही दोन्ही साईडनं बोलते का, जायचं पण आहे नाही पण जायचं. पण मी सहज यांचं मन बघत होते हे काय म्हणतात, पण यांनी मग वर वरून म्हणायचे नुसते की राहू दे, पण नंतर म्हणायचे उद्या कसं होणार. पोचलो आहे आम्ही घरी आत्ताच. माझ्या हातात दोन्ही हातात पिशव्या आहेत त्या. बघा धूळ निघतंय का? लाईट लावा, ती लाईट लावा. हे नाही <laughs> दरवाजाच बंद. हां नाही की हो येत काय पण. हे मला सुनू सुनू का वाटतंय लय. पप्पानं झोपले, मला वाटतं वाटतं हातरून टाकून पण झोपलं नाही पप्पा, असंच झोपलं तया. कंगवा घेतलाय तिथं पडलाय. घराची अवस्था.
चला आता जस्ट घरी पोचले. एक पिशवी ठेवले तिथं. आता पाणी आणावं लागेल पहिल्यांदा. बाकी सगळं आवरून गेले होते. फ्रीजमधलं सामान काढून ठेवले. चार पाच दिवसात ना घरी. शुक्रवार, शनिवार, रविवार, सोमवार, मंगळवार. आज मंगळवार आहे. जास्त पसार नाही पण पडलाय. झाडं वाळून गेले, मनी प्लांट. चार दिवसाची दशा झाल्या. तर चला आता ब्लॉगचा करते मी इथंच एंड, कारण हे जाणार आहेत बाहेर जेवायला. बाहेर म्हणजे हे यांच्या चुलत्या तिथं जाणार आहेत आणि मी नाही जाणार. तर मला आणि सोनूला काहीतरी बनवतो, खातो आणि सोपं म्हणलं तर डाळ भात बनवणार आहे आणि अंडी पण आहेत. तर
ना घराचा अवतार चेंज झाला होता. ह्यांनी काय बनवून खाल्लं होतं, सगळा राडा, त्या गॅसवरती दूध हे सांडलं होतं. तर मी ते ना आता डायरेक्ट स्वयंपाक करून झाल्यावर पुसणार होते. त्यामुळं ना एका साईडला डाळ आणि भात लावला आणि मी घेतला आवरायला. आणि काही जेवायला वगैरे गेले नव्हते, त्यामुळं आम्हाला सगळ्यांचा स्वयंपाक बनवायचा होता. मला चपाती करायचा वैताग आला होता खरं सांगते, पण काय करणार, ह्यांना भातावरच भागणार नव्हतं, त्यामुळे यांच्यासाठी चपात्या पण करायच्या होत्या. आणि ह्यांनी काय बनवलं होतं ते काहीच आवरून पण ठेवलं, जिकडे तिकडे सामान असंच पडलं होतं, मीठ सांडलं होतं. म्हणजे त्यांना गडबडीत त्यांनी काय बनवलं होतं ना ते सगळं वाटोळच करून टाकलं होतं. या पाच मिनटं किचनपाशी येणार ना पण सगळ्या सत्यानाश करून टाकणार ना, असंच केलं होतं. अख्ख्या किचनवरून दुधाचा असा लोंढा त्या बेसिंगपर्यंत गेला होता. तो आधी साफ केला, गॅस नाही साफ केला. गॅस नंतर म्हणले साफ करा. मला हे सगळं करताना खरंच अक्षरशः वैताग येतो. नको कधी कधी वाटतं नको माहेर.
ते ना जाणार होतं बाहेर पण नाही तर गेलं, तर मला घरी जेवण बनवावं लागणार आहे. तर डाळ आणि भात मी घातले, आता चपातीचं पीठ मळून घेते. तर चला आता व्हिडिओ जास्त मोठा नाही करत मी, कारण ऑलरेडी तिकडचं शूट येताना शूट असं झालं आहे. तर व्हिडिओचा इथंच डी एंड करून टाकते आणि उद्या असा वेगळा असा ब्लॉग असेल, छान छानच ब्लॉगला बघायला भेटतील आता तुम्हाला. तर चला बाय.